हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे गणपती बाप्पाचा दिवस पाचवा आणि आपण चाललो आहोत अंधेरीला. इथे आमच्या घरी तयारी चालू होती आणि इथे अद्वैत आलेला घरी पाया पडायला. दादा पण आला होता पण तो गेला आणि अद्वैतला इथे ठेवलं पाय मजा मस्ती करायसाठी. त्यानंतर ध्रुवान आणि अद्वैत इथे खेळत होते आणि बाकीची पण लहान लहान मुलं आहेत ते खेळत होती, इथे मजा मस्ती करत होती. आरती तुम्ही बघितली असेल तर आज होती गणपती बाप्पाला कमळाची कंठी आणि गणपती बाप्पाचं रूप किती सुंदर दिसत होतं. जसं जसं वेगवेगळ्या कंठी घालतो ना तसं तसं गणपती बाप्पाचं रूप अगदी वेगवेगळं असं दिसतं आणि खूप छान अशी मूर्ती वाटते. आणि इथे आहे ना म्हणजे पाच दिवसाचे गणपती आहे ना ते विसर्जनसाठी निघालेले. आम्ही रिक्षात होतो आणि व्हिडिओ काढली आहे. तर बघा काही ठिकाणी डी जे होते, काही ठिकाणी बँजो होता. तर असं मस्त असं विसर्जन चाललेलं आणि गणपती बाप्पाच्या मूर्ती पण मस्त वेगवेगळ्या अशा बघितल्या आम्ही. तर बघू शकताय तुम्ही.
हम्म. गणपती आहे बघ छोटासा, पण त्यांनी घेतलाय बघ. हा.
फ्रेंड्स, तुम्हाला माझे व्लॉग आवडत आहेत का? व्लॉग आवडत असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.